Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? नक्कीच मस्त आणि मजेत असणार आहे आणि आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यांना सगळ्यात आधी गुड आफ्टरनून आणि आज आहे आपला फ्री शिवण क्लासचा ब्लाऊज शिवण क्लासचा दुसरा दिवस. तर बघा पहिला दिवस झालेला आहे. तुम्ही सगळ्यांनी खरं तर खूप छान रिस्पॉन्स दिला आणि खूप जणांनी म्हणजे आपल्या खूप मैत्रिणींनी हा क्लास जॉईन केलेला आहे. सो welcome. आणि आता आपण आपल्या महत्त्वाच्या टॉपिकला म्हणजेच आपल्या क्लासला फायनली सुरुवात करूयात. तर बघा काल पहिला दिवस होता. सो काल मी तुम्हाला फक्त एवढंच सांगितलं की आपण क्लास स्टार्ट करणार आहोत, कशा पद्धतीने घेणार आहोत, त्याचबरोबर ब्लाऊज कुठले आणि कुठल्या कुठल्या पॅटर्नचे स्टिच करणार आहोत. सो हे शॉर्टच सांगितलं जेणेकरून तुम्ही प्रिपेअर व्हाल की आपल्याला काय शिकायचं आहे आणि मग दुसऱ्या दिवशी क्लासला सुरुवात करता येईल असं म्हणून आज आता आपण सुरुवात करूयात. आणि मी म्हणल्याप्रमाणे आज आहे आपला फ्री ब्लाऊज क्लासचा दुसरा दिवस. तर बघा आता क्लास सुरू करण्याच्या आधी अजून एक महत्त्वाची गोष्ट असते, म्हणजे ती बेसिकली तुम्हाला माहिती पाहिजे की आपल्याला क्लाससाठी कुठल्या कुठल्या वस्तू लागतात, कुठल्या कुठल्या गोष्टी लागतात, जेणेकरून त्या तुम्ही आणून ठेवायला, नाहीतर मग क्लास स्टार्ट होणार, ही गोष्ट बाकी आहे, ती गोष्ट बाकी आहे, तर असं कन्फ्युजन व्हायला नको खरं तर यासाठी. तर बघा मग आता आपण डायरेक्ट सुरुवात करूयात आणि मी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी सांगणार आहे त्या तुम्ही एखाद्या पेजवर लिहून ठेवा, जेणेकरून तुम्हाला एकाच टाइमला त्या दुकानातून सगळ्या आणता येतील. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे काही मशीनचं सामान मिळतं ते अशा जनरल स्टोअरमध्ये इझिली अवेलेबल होतील. ठीक आहे, तुमच्या जवळ कुठे पण असेल तिथे तुम्हाला हे वस्तू नक्कीच मिळेल. आता बघा सगळ्यात महत्त्वाचं आणि इम्पॉर्टंट गोष्ट पहिली आहे, मी पुन्हा सांगते, लिहून ठेवायची आहे. पहिली गोष्ट आहे म्हणजे वही. आपल्याला हा संपूर्ण क्लास करताना लागणार आहे ती म्हणजे वही. तर वही कुठली आणि कशा पॅटर्नची यूज करावी ह्या क्लाससाठी, तर ते आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे आपल्याला तुम्हाला सगळ्यांना आठवत असेल बघा की आपण शाळेत असताना आपल्याला कार्यानुभव नावाचा सब्जेक्ट होता. तर त्याच्यामध्ये आपल्याला जी वही होती तर ती एक साईडनी लाईन आणि एक साईडनी प्लेन असायची. तर अशीच वही आपल्याला शिवण क्लाससाठी यूज करायची आहे, जेणेकरून एका साईडला आपण लिहू शकू आणि एका साईडला आपल्याला आकृती काढता येईल, काढता यावी यासाठी. आणि आपली प्रॉपर अशी वही रेडी झाली की आपल्याला त्या गोष्टी कधीही सहज आठवतात. लिहून ठेवलं ना की जरी काय होतं बऱ्याचदा आपला गॅप होतो सो शिकताना किंवा काही कारणं असतं किंवा मग पुढचे पुढचे ब्लाऊज शिवत जातो, शिकत जातो, ड्रेस पॅटर्न वेगवेगळे पॅटर्न्स असतात आणि मग अशा वेळेस आपण मागचं विसरतो की का असं आपल्याला होतं. सो तसं होऊ नये त्यासाठी आपल्याला हा जो काही क्लास आहे तर हा क्लास करता करता छान अशी शिवण क्लासची वहीसुद्धा रेडी करायची आहे. त्यामुळे पहिली इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्ही वही घेऊन यायची आहे. तर ती वहीसुद्धा तुम्हाला कुठल्याही जनरल स्टोअरमध्ये किंवा जिथे स्कूलचं सामान मिळते, शाळेच्या वस्तू, तर तिथे मिळून जाईल. कारणे भाऊला वही असते तशी एक पान लाईनिंगचं आणि एक कोरं असतं असं, ठीक आहे. तर सगळ्यात पहिला पॉईंट नक्कीच क्लिअर झाला असेल. त्यानंतर आपल्याला लागत असतो तो म्हणजे न्यूजपेपर. तर बघा आता खरं तर हा जो काही न्यूजपेपर आहे तर हा सगळ्यांकडे अवेलेबल असतो आणि आपल्याला पेपर कटिंगसाठी न्यूजपेपर लागतो. तुम्ही न्यूजपेपर यूज करायचा आहे, पण मी जो काही प्लेन व्हाईट कार्डशीट पेपर असतो, व्हाईट म्हणा, पिंक, स्काय ब्ल्यू, येलो असे दोन तीन कलरचा असतो, तो पेपर यूज करणार आहे, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओमध्ये मी कशा पद्धतीने मार्किंग करते तर ते सहज लक्षात यावं यासाठी मला तो प्लेन पेपर यूज करावा लागणार आहे. पण तुम्ही आपला न्यूजपेपर इझिली यूज करू शकता. मी जर न्यूजपेपरवर मार्किंग केली तर ती व्हिडिओ तुम्हाला कळणार नाही, त्यामुळे मग मला प्लेन पेपर वापरावा लागेल. तुम्ही न्यूजपेपर वापरायचा आहे त्यासाठी तुम्हाला वेगळा खर्च करण्याची गरज नाही. न्यूजपेपर हा सगळीकडे अवेलेबल असतोच, ठीक आहे. ही सुद्धा दुसरं पॉईंट म्हणजे कसं ना, उद्याच्या क्लास करता कर, करण्याच्या आधी तुम्हाला कुठल्या गोष्टी आणून ठेवायच्या आहेत आणि कुठल्या रेडी ठेवायच्या आहेत क्लास सुरू व्हायच्या आधी हे लक्षात यावं यासाठी. तर दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे न्यूजपेपर. त्यानंतर पुढचं आहे बघा, सिम्पलच आहे, टेप. सगळ्यात इम्पॉर्टंट असतं आपल्याला शिवण क्लाससाठी लागत असतो टेप. तर हा मशीनचा टेप आहे, तर हा सुद्धा तुम्ही आणून ठेवायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला लागणार आहे स्केच पेन. तर मला तर थोडं डार्क स्केच पेन यूज करावं लागणार आहे. म्हटल्याप्रमाणे तुम्हाला व्हिडिओमध्ये मार्किंग कळावी यासाठी तुम्ही कुठल्याही कलरचा जो तुम्हाला कम्फर्टेबल आहे, जो तुमच्याकडे अवेलेबल आहे तो यूज करू शकता. दोन तीन कलरचे शक्यतो सोबत राहू द्या, जेणेकरून मी तुम्हाला वेगवेगळे मार्किंग कशी करायची म्हणजे हायलाईट झाल्या पाहिजे, तुम्हाला गोष्टी लवकर लक्षात याव्या यासाठी. तर दोन तीन कलरचे स्केच पेन असू द्या, ठीक आहे. तुम्ही इथे मार्कर पेन यूज केला तरी सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही, ठीक आहे. तसं माझ्याकडे पण एक मार्कर पेन आहेच, पण तो खूप बारीक चालतो, तो व्हिडिओतून लक्षात येत नाही. तर जाड मार्कर असतो तर तो तुम्ही यूज केला किंवा तसा बारीक केला तरी सुद्धा चालेल, ठीक आहे. त्यानंतर बघा ह्या असतात पिना, तर याचं पॅकेट मिळतं, तर हे सुद्धा तुम्ही आणून ठेवायचं आहे. बघा कलरफुल पिना आहे, या पद्धतीचं माहीत असेल तुम्हाला. तर एक साईडने मनी असते आणि अशी पिन असते. तर बघा आपण ज्यावेळेस नवीन क्लास करत असतो ना तर आपल्याला स्टिचिंगची म्हणजे शिवण्याची सवय नसते, अशा वेळेस आपल्याला बऱ्याच ठिकाणी ह्या पिना लावाव्या लागतात. सो खास त्यासाठी तुम्ही ह्या पिनासुद्धा घेऊन यायच्या आहेत, ठीक आहे. त्यानंतर आहे हा खडू, तुम्हाला ओपन करून दाखवते बघा. तर सिंगल सुद्धा मिळतो, तर तुम्ही एक आणून ठेवला तरी सुद्धा चालेल किंवा असं डायरेक्ट बॉक्स आणला तरी चालेल, कारण की हा सुद्धा आपल्याला लागेल, कुठे वेस्ट जात नाही. तर हा माझ्याकडचा बघा अशा पद्धतीचा आहे, एक साईडने वेगळा कलर, दुसऱ्या साईडने दुसरा कलर. प्लेन पण मिळतात, पूर्ण एकाच कलरचे पण मिळतात, पण शक्यतो मल्टी कलरचं घेऊन ठेवायचं, कारण काही काही हे जे काही चॉक्स असतात ना हे काही काही कापडावर दिसत नाही मार्किंग डार्क, त्यासाठी मग शक्यतो सगळ्या कलरचे असले की ज्या कपड्यावर जो कलर जास्त डार्क दिसतोय तर तो आपण वापरू शकू यासाठी. त्यानंतर बघा, आता म्हणजे मी म्हणते ना की मी सगळ्याच वस्तू सांगते म्हणजे तुम्हाला पुन्हा पुन्हा आणायला लागावे नाही, यासाठी एखादी पट्टी पाहिजे. तुमच्याकडे रेग्युलर एखादी स्केल असेल तरीसुद्धा चालेल. तर मी तर ही यूज करते कारण की माझ्याकडे एक दोन तुटल्या गेलेल्या आहेत, त्यामुळे मग ही कशी तुटत नाही, त्यामुळे मग मी ही लोखंडी बऱ्याच दिवसापासून यूज करते. तर तुम्ही सुद्धा अशीही घेऊ शकता किंवा दुसरी कुठली पण पट्टी घेऊ शकता, पण अशी मोठीच लागणार आहे आपल्याला, छोटी तर आपल्याला लागणार नाही. लाकडी पण तुम्ही वापरू शकता, याच्यापेक्षा पण मोठी असते, ती जरी यूज केली तरी सुद्धा चालेल. ठीक आहे. त्यानंतर बघा हे आहे टच टच बटन्स. तर तुम्ही असं सिंगल एक जरी आणून ठेवलं तरी सुद्धा चालेल, बॉक्स घेतला तरी चालेल. अजून तुमच्याकडे कस्टमरचे कामं सुरू नाही तर शक्यतो तुम्ही एक सिंगल असं आणून ठेवायचं, काहीतरी दहा पंधरा वीस रुपयाला मिळतं. आता मलाही आठवत नाहीये कारण बऱ्याच दिवसापासून मी डायरेक्ट असं बॉक्स आणते, त्यामुळे मला सिंगल याचा रेट माहीत नाहीये, पण दहा पंधरा किंवा जास्तीत जास्त वीस बस, त्या व्यतिरिक्त नसणार आहे. आणि आता हे आपल्याला कधी लागतात, कशासाठी लागतात हे पुढे तुमच्या लक्षात येईलच. खरं तर हे आपण ब्लाऊजसाठी यूज करत असतो. इथे शोल्डर पट्टीला आतल्या साईडने जी काही आपली ब्रा पट्टी असते तर ते त्यामध्ये फिक्स करण्यासाठी, जेणेकरून ब्लाऊज कितीही डीप असो तर ती बाहेर निघायला नको यासाठी. तर हे सुद्धा खूप इम्पॉर्टंट असतं, तुम्ही यूज करू शकता, जेणेकरून कस्टमरही तुमच्याकडे येतात आणि कस्टमरला कसं ना की माहीत असतं की नाही यांचं पॅटर्न छान आहे शिवण्याचं, हे छान शिवतात, यांनी शिवलेले ब्लाऊज फिनिशिंग आणि फिटिंगला छान असतात आणि या छोट्या मोठ्या गोष्टी यूज केल्या की कस्टमर खुश होतं. सो त्यामुळे हे सुद्धा शक्यतो यूज करायचं आणि स्वतःसाठी पण आपण यूज करू शकतो, खूप इम्पॉर्टंट आहे. सो त्यासाठी टच बटन सुद्धा तुम्ही नक्कीच घेऊन या. त्यानंतर आपल्याला रेग्युलरली प्रत्येक ब्लाऊजला लागत असतं ते म्हणजे हुक. तर छोटा एक सिंगल पॅक घेऊन आले तरी चालेल. मी म्हटलं की मी बॉक्समध्ये शक्यतो आणत असते, त्यामुळे माझ्याकडे बॉक्स आहे, पण तुम्ही एक सिंगल पॅकेट छोटं पाच दहा वाला मिळतं ते आणलं सध्या पुरता तरी सुद्धा चालेल. त्यानंतर पुढची इम्पॉर्टंट गोष्ट आहे ती म्हणजे कॅनव्हास पेपर. तर हा पेपर कॅनव्हास आहे. ॲक्च्युली कॅनव्हास पेपरमध्ये बरेचसे प्रकार असतात, तर शक्यतो आपण ब्लाऊज डिझाईन बनवण्यासाठी किंवा ब्लाऊजचे गळे वापरण्यासाठी पेपर कॅनव्हास यूज करत असतो. हा बऱ्यापैकी पातळ असतो, खूप जाड नसतो हे बघा. आणि जो जाड असतो तो तो वेगळा पेपर असतो, तर तो आपल्याला कॉलरसाठी लागतो, ड्रेसचं कॉलर असते. त्याचबरोबर आपल्याला बॉटम पट्टीसुद्धा मिळत असते ज्यावेळेस आपण सलवार स्टिच करतो तर त्यासाठी आपल्याला ती रेडीमेड बॉटम पट्टी असते किंवा जाड आपण कॅनव्हास पेपरसुद्धा यूज करू शकतो. म्हणजे दोन प्रकार असतात, पण सध्या आपल्याला पेपर कॅनव्हास लागणार आहे ब्लाऊजसाठी. ठीक आहे. आणि त्यानंतर खूप महत्त्वाचं आहे ती म्हणजे कातर. तर बघा आता कातर मी ही यूज करत असते. तर ही लोखंडीच आहे, फक्त कोटिंग त्याला चांगली आहे आणि इथे सुद्धा प्लास्टिकचं आहे, त्यामुळे ती किती पण यूज केली तरी मला बोटांना इथे टोचत नाही. नाही तर बऱ्याच आपल्या नवीन नवीन सुरुवात नस सवय नसते तर ती कट करताना खूप असं बोटाला दुखतं, काचतं. सो तसं होऊ नये त्यासाठी शक्यतो अशी कोटिंगवाली कातर निघालेली आहे, खूप चांगली असते खरं तर ती. मी किती पण यूज करते हाताला अजिबात त्रास होत नाही, त्यामुळे मग कामही सोपं वाटतं आणि असं खूप अवघड आहे असंही काही वाटत नाही. त्यामुळे शक्यतो तुम्ही नवीन कातर घेताय तर अशीच घ्या. हे बघा, याला ब्लॅक कोटिंग आहे आणि हे लोखंड आपले जसं पहिले कसं ना हे डायरेक्ट ओपन असायचं तर मग ते टोचायचं, तसं याला कोटिंग आहे त्यामुळे हे अजिबात टोचत नाही. तर शक्यतो अशीच कातर घ्यायची आहे. ही कातर आपल्याला अस्तर आणि ब्लाऊज पीस कटिंग करण्यासाठी यूज करायची आहे आणि अशी रेग्युलर एक सिंपल कातर घेऊन ठेवायची, ती आपल्याला पेपर कट करण्यासाठी. आता हे वेगवेगळ्या कातर का घ्यायच्या तर ते मेन रिझन तुम्हाला सांगते. सपोज आता हीच कातर जर आपण पेपर कटिंगला आणि ब्लाऊज पीस अस्तर कटिंगला जर यूज केली तर ही लवकर बोटते. मग होतं काय की याने पेपर तर लवकर कट होतं पण कपडा कट होत नाही. सो तसं होऊ नये त्यासाठी काय करायचं की सिंपल एक छोटीशी साधी काय कातर जी असते ना कात्री, ती पेपर कटिंगसाठी ठेवायची. म्हणजे ही कातर खराब होत नाही, ही कंटिन्युअसली आपण पेपर कटिंगसाठी यूज करू शकतो आणि ही फक्त कपडा कट करण्यासाठी, अस्तर कपडा वगैरे ब्लाऊज पीस वगैरे, ठीक आहे. म्हणजे मग ही पण कातर खराब होत नाही आणि दोन्हीही लवकर खराब होत नाही, खूप टिकतात आणि आपलं काम सुद्धा एकदम छान सोपं होतं. सो त्यामुळे एक सिंपल कातर घ्यायची, साधी कात्री पेपर कटिंगसाठी आणि एक चांगली ही आपली मशीनची कात्री घ्यायची आपला ब्लाऊज पीस कट करण्यासाठी. आता याच्यामध्ये ना नंबर असतात, साईज असतात आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. तर खूप मोठीची गरज पडत नाही. आता ही जी माझी आहे ना ही नऊ नंबरची आहे, तर माझ्या हाताला ही सफिशियंट आहे. जर तुम्हाला आठ नंबरची छोटी, याच्यापेक्षा थोडी किंचित छोटी असते, ती जर कम्फर्टेबल वाटत असेल तर ती घेऊ शकतात, किंवा याच्यापेक्षा मोठी असते दहा नंबरची, ती ओके वाटत असेल तर तीही तुम्ही घेऊ शकता. मला ही कम्फर्टेबल वाटते त्यामुळे मी नऊ नंबरची घेतलेली आहे. तुम्ही नऊ नंबर, आठ नंबर आणि दहा नंबर तुम्हाला जी कम्फर्टेबल वाटत असेल त्यानुसार घेऊ शकता. याच्यावर नंबर आहे, त्याच्या कात्रेमध्ये नंबर असतात, म्हणजे ती लांबीला आणि रुंदीला किती मोठी वगैरे आहे ती, तर आपल्याला जेणे काम आपलं पटपट सोपं होतंय तर अशी कातर तुम्ही यूज करू शकता, ठीक आहे. सो बघा मग ह्या वस्तू आपल्याला शिवणकामासाठी लागत असतात पहिल्या दिवसापासूनच. तर वही पेपरपासून सगळं डिटेल सांगितलेलं आहे. नक्कीच तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींची लिस्ट करून ठेवलेली असेल, जेणेकरून तुम्ही एकाच टाइमला दुकानातून जाऊन ह्या वस्तू आणून ठेवू शकाल आणि तुम्हाला पुन्हा पुन्हा छोट्या छोट्या वस्तूसाठी दुकानात जावं लागणार नाही. त्याचबरोबर अजून यामध्ये एक ॲड करा, एक साधा ब्लाऊज पीस आणून ठेवा बिना अस्तरचा, कारण की बेसिक क्लास स्टार्ट करणं म्हणजे पहिल्यांदा बिना अस्तरचा घ्यावा लागणार आहे. तर तो एक ब्लाऊज पीस आणून ठेवा आणि त्याला मॅचिंग धागासुद्धा आणून ठेवा, म्हणजे पुन्हा तुम्हाला लवकर जावं लागणार नाही दुकानामध्ये. नंतर मग या व्यतिरिक्त ब्लाऊजनुसार कुठल्या गोष्टी लागतील तर त्या मी पुढे पुढे तुम्हाला सांगेल आणि तेव्हा तुम्ही आणू शकता. पण पहिल्या दिवशी तुम्हाला ह्या वस्तू आज मी ज्या काही बेसिकली गोष्टी सांगितलेल्या आहेत तर त्या लागणं गरजेचंच आहे. अजून एक वहीबरोबर एक पेन सुद्धा लागेल, जेणेकरून मी तुम्हाला ज्या गोष्टी लिहून घ्या सांगणार आहे तर ते तुम्हाला लिहून घेता यावे यासाठी. ठीक आहे. सो या सगळ्या गोष्टी तुम्ही आणून ठेवायच्या आहे आणि मग पुढे तुम्हाला क्लास आपला पुढे कंटिन्यू करता येईल आणि गोष्टी समजणं तुम्हाला सोपं जाईल. त्याचबरोबर सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट लागते ती म्हणजे मशीन. तर तुमच्याकडे मशीनसुद्धा असणं तितकंच गरजेचं आहे. जर मशीन नसेल तर मग तुम्ही कसं शिकणार ना. सो त्यामुळे मशीनसुद्धा पाहिजे. तर मशीन कुठली घ्यावी, कशी घ्यावी, तर हे आपलं जे काही दुसरं चॅनल आहे सायली लाईफस्टाईल, तर या चॅनलवर मी कंपनी कुठली चांगली असते, कशी असते, मशीन घेताना कुठल्या गोष्टी चेकआउट करावा, कुठल्या दोन टाईपच्या मशीन असतात, हाफ शटल आणि फुल शटल, तर कुठली मशीन आपण घेऊ शकतो, कुठली युजफुल आहे व्यवस्थित, एक असते मल्टीफंक्शनची, तर मग ह्या सगळ्या मशीनची माहिती मी दिलेली आहे. तर त्या व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पिन करते, जेणेकरून तुम्हाला तो व्हिडिओ बघून जर तुम्ही कोणी खूप नवीन असाल, तुमच्याकडे मशीन देखील नसेल आणि तुम्हाला जर मशीन घ्यायची असेल तर कुठली घ्यावी तर हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला आज मी काय सांगितलं आहे हे लक्षात राहिलं असेल आणि ही आपली बेसिक स्टेप होती, बेसिक म्हणण्यापेक्षा फर्स्ट स्टेप होती. फर्स्ट पण नाही म्हणता येणार, सेकंड म्हणूयात, कारण फर्स्ट स्टेपमध्ये मी तुम्हाला ब्लाऊजचे कुठले प्रकार असतात आणि आपण काय काय शिकणार आहोत हे सांगितलेलं आहे. आणि आज मी तुम्हाला या क्लास करण्यासाठी आपल्याला कुठल्या कुठल्या वस्तू लागणार आहे आणि कुठल्या वस्तू तुम्ही आणून ठेवाव्यात तर हे सांगितलेलं आहे. सो ह्या गोष्टी आणून ठेवा म्हणजे पुढचं काम आपलं सोपं होईल. ठीक आहे. चला मग आज महत्त्वाचा छोटासा आपला हा व्हिडिओ होता क्लासचा इम्पॉर्टंट, तर हा मी तुम्हाला सांगितलेला आहे. सो हा व्हिडिओ आपण इथेच थांबूयात आणि ह्या गोष्टी आणताना या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही प्रश्न पडत असतील किंवा काही प्रॉब्लेम्स येत असतील तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे. सो चला मग आपण आपला आजचा महत्त्वाचा आणि छोटासा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.